मुलांनो, नवा दिवस नवी कथा. आजच्या कथेचं नाव आहे आउटलेट. हा इंग्रजी शब्द झाला आउटलेट. कुठली गोष्ट अतिरेक झाली की ती बाहेर पडण्यासाठी एक मार्ग असतो, बरोबर आहे? तर आजच्या कथेचं नाव आहे आउटलेट. एक गाव असतं, त्या गावामध्ये एक पंचवीस तीस मित्रांचा ग्रुप असतो. जसा प्रत्येक गावामध्ये मित्रांचा ग्रुप असतो की नाही, तसा एका गावामध्ये पंचवीस तीस मित्रांचा काय होता, ग्रुप होता. आणि ते सगळे मित्र रविवारी एकत्र जमायचे. एकत्र जमून वेगवेगळ्या विषयावरती चर्चा व्हायची, सुखदुःखाच्या गप्पा व्हायच्या. आणि एखादा जरी मित्र रविवारी नाही आला तर लगेच त्याची चौकशी करायची, काय झालं असेल, का नसेल आला, काही काम असेल का. आणि असेच दिवसामागून दिवस जात होते. एका रविवारी एक मित्र आलाच नाही आणि त्यांना वाटलं कदाचित काही अडचण असेल, काम असेल, काही एमर्जन्सी असेल, आला नसेल. आणि दुसऱ्या रविवारी पण तसंच झालं. तो मित्र त्या दिवशी गप्पा मारायला चर्चेमध्ये सहभागी झालाच नाही ना. मग त्यातल्या मधला जो प्रमुख होता, त्या पंचवीस जणांमध्ये जो प्रमुख होता, त्यानं ठरवलं की आता त्या मित्राच्या घरी जायचं आणि त्याची काय अडचण आहे ते विचारून घ्यायचं. काही नाही, मग तो मित्र, थंडीचे दिवस होते, तो मित्राच्या घरी गेला, मित्राला नमस्कार केला, त्याला नमस्कार केला, आला, जरा थोडा उदास दिसत होता. आणि मग त्यानं काय केलं, त्या ठिकाणी त्याच्या अंगणामध्ये बसला, यानं गप्पा सुरू केल्या, अरे तिकडे येत नाहीस, काही नाही. तो काही खरं कारण सांगायला तयारच नव्हता. मग तेवढ्यामध्ये यानेच काय केलं, तिथली एक चार पाच लाकडं जमा केली, शेकोटी केली, दोघ जण शेकत बसले. आणि शेकत बसता बसता हा गप्पा मारतोय, हा मित्र नुसता गैरहजर असणारा मित्र नुसता हा हो हा हो असं करत होता. तेवढ्यामध्ये यानं काय केलं, जी पेटलेली शेकोटी होती ना, त्याच्यामध्ये पाच सहा लाकडं जळत होती, त्यातलं एक लाकूड बाजूला काढलं, बाजूला काढलं आणि असं थोडस दूर नेऊन ठेवलं. दूर नेऊन ठेवल्यानंतर परत जवळ आला, शेकोटी जवळ आला, परत दोघंही शेकत बसले. आणि मग शेकत बसल्यानंतर थोड्या वेळानं जे बाजूला काढलेलं लाकूड होतं ना, ते लाकूड काय झालं, विझून गेलं. ते लाकूड काय झालं, विझून गेलं. ही चार पाच लाकडं जळतच होती, यांचं ऊर्जा देण्याचं काम चालूच होतं, पण ते लाकूड काय झालं होतं, विझून गेलं होतं. मग हा जो त्यांचा मुख्य होता, जो या मित्राला भेटायला, निराश झालेल्या मित्राला भेटायला आला होता की नाही, तो परत त्या विजलेल्या लाकडाकडे गेला. त्यानं ते विजलेलं लाकूड, कोळसा झालेलं लाकूड परत आणलं आणि परत त्या त्या चार पाच लाकडाच्या ती जी शेकोटी केली होती ना, त्याच्यामध्ये टाकलं. टाकल्यानंतर ते लाकूड परत शिलगलं ना, आणि परत जळायला काय झाली, ऊर्जा द्यायला काय झाली, त्यानं सुरुवात केली. ते पण पुन्हा काय झालं, पेटलं, शिलगलं.
चिलगल्यानंतर त्या निराश असलेल्या मित्रानं टचकन डोळ्याला पाणी आणलं. पाणी आणलं आणि तो त्या मित्राला म्हणला, मित्रा तू मला आताच्या उदाहरणातून खूप मोठा बोध दिलास. त्या लाकडाप्रमाणे मी जर एकटा पडलो असतो ना तर कदाचित आतापर्यंत विझून गेलो असतो. मी पुढच्या रविवारी तुमच्या सोबत गप्पा मारायला नक्की येणार. काय बोध घ्यायचा मित्रांनो या कथेतून? अरे मित्र हे ऊर्जेचे स्रोत असतात, समस्येचे निराकरण असतात. चांगले मित्र हे जगण्याची प्रेरणा असतात. चांगले मित्र हे जखमेवरचे औषध असतात. म्हणून आपण मित्र जपले पाहिजे. ग्रुपमध्ये, गटामध्ये, समुदायामध्ये आपण राहिलं पाहिजे. यामुळे काय होतं रे, विचारांची देवाणघेवाण होते, नवीन आयडिया मिळतात. आनंद असेल, दुःख असेल, मनामधील घालमन घालमेल असेल, ती बोलून दाखवण्यासाठी मित्रांची गरज असते ना. आणि माणूस हा समाजप्रिय प्राणी आहे. आपण जर एखाद्या समूहातून बाहेर पडलो ना तर आपल्या कथेतील शेकोटीतील बाहेर पडलेल्या लाकडासारखी आपण विझून जाऊ. आणि तेच लाकूड जर पुन्हा त्या भट्टीमध्ये आलं, त्या शेकोटीमध्ये आलं तर ते पुन्हा प्रज्वलित होतं ना. म्हणून आपण मित्रापासून दूर नाही जायचं. लक्षात ठेवा, तुम्ही जर मित्रापासून दूर गेलेला असाल तर लवकर त्यांना जॉईन करा आणि आयुष्यामध्ये अशी एक तरी व्यक्ती ठेवा जिच्यापासून कधी आपलं मन नाही भरलं पाहिजे आणि आपला संवाद सुद्धा संपला नाही पाहिजे. खूप खूप धन्यवाद.